आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक पंचवीस हजार पिशव्यांची कांदा आवक झाली. बाजारभाव गोळे कांदे एकशे तीस ते एकशे पन्नास रुपये या भावाने तेरा ते पंधरा रुपये प्रति किलो गोळे कांदे विकले गेले. सुपर मीडियम कांदे एकशे दहा ते एकशे तीस रुपये, गोल्टा गोल्टी सत्तर ते नव्वद रुपये, चिंगळी कांदे चाळीस ते सत्तर रुपये, बदले कांदे पन्नास ते नव्वद रुपये, हलके कांदे नव्वद ते एकशे दहा रुपये, सिंगल पत्ती कांदे विकले गेले. आळेफाटे ते आठवड्यातून तीन दिवस म्हणजेच रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
विला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये. दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये. कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.